मुक्ताबाई देवस्थान, काळोबा देवस्थान हे ट्रस्ट आहे, त्याला स्वतःची घटना आहे, त्याला स्वतःचे नियम आहेत. तर त्या नियमाप्रमाणे मिटिंग जर लावायची असेल तर त्याची जे सभासद आहेत त्यांना 15 दिवस सूचना द्यायला पाहिजे. तर मागच्या वेळी त्यांनी जी मिटिंग घेतली त्याची कुठली पूर्वसूचना न देता त्यांनी फक्त एक बोर्ड लावला, त्याच्यामध्ये कुठेही मुक्ताबाई काळोबा देवस्थानचा उल्लेख नव्हता. त्याच्यामध्ये गावच्या विविध समित्या नेमायच्यात अशा पद्धतीने ती बातमी दिली असल्यामुळे लोकांना संभ्रमात पडले, ही मिटिंग नक्की देवस्थानची आहे का कुणाची आहे. त्यामुळे त्या मिटिंगला काही बरीचशी लोकं आली नाही. आणि हे ती मिटिंग मी तर म्हणतो ती मिटिंगसुद्धा बेकायदेशीरच आहे. आज आम्ही जी मिटिंग लावली आहे ही आम्ही मुक्ताबाई काळोबा देवस्थानच्या विषयासंदर्भात आम्ही जरी आम्हाला अधिकार नसले तरी आमची मिटिंग कायदेशीर आहे असं मी म्हणू शकत नाही, कारण आम्ही या ठिकाणी अध्यक्ष नाही आहे. परंतु आम्ही त्या मिटिंगला हे उत्तर देण्यासाठी त्याच्यामध्ये आम्ही त्यांनाही बोलवलं होतं, समस्त ग्रामस्थांना बोलवलं होतं, आम्ही त्या विषयावर चर्चा करण्यासाठी बोलवलं होतं.
सुजित भाऊ, मागे गाव बैठक झाली 8 तारखेला, त्या तारखेला ते म्हणतात की गाव बैठक जी होती तुम्ही सगळे मंडळी त्या गाव बैठकीला सुद्धा का उपस्थित राहत नाही? सेपरेट गाव बैठकी का घेतल्या जातात गावामध्ये?
ती ग्रामपंचायतीची ग्रामपंचायत.
नाही नाही, गाव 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 बैठक ही वेगवेगळ्या कारणासाठी घेतलेली जाते, पण गाव बैठक घेत असताना तुम्ही कुठल्या कारणाने गाव बैठक घेता, तर ती गाव बैठक घेताना त्यांनी जे त्याची कारणं दिलं होती त्याच्यावर काय केलं होतं, गावच्या विविध समित्या नेमायच्या, त्याच्यामध्ये ज्याला काही ज्या व्यक्तींना यायचं होतं ती व्यक्ती आली होती, त्याच्यामध्ये मुक्ताबाई काळोबाचा देवस्थानचा कुठेही उल्लेख नव्हता, त्यामुळे आम्ही आलो नाही. ज्यांना काही यायचं ती लोकं आली.
नाही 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 सुजित भाऊ, आपली 30 तारखेला इथं मिटिंग झाली. आपली किती तारखेला झाली? 30 तारखेला.
30 तारखेला
30 तारखेला मिटिंग आमची इथं झाली. विषय असा झाला का गुरुवार दिनांक किती?
30 8 तारखेला
नाही नाही, आपलं 7 तारखे, गुरुवार दिनांक 7 तारखेला फक्त रस्त्याचा विषय, सोबतच्या त्या त्या पलीकडच्या बाजून जो रस्त्याच्या विषयासाठी गुरुवारी मिटिंग लावायचं ठरलं. इथं विषय झाला, बाकी विषय झाला, रस्त्याची मिटिंग लावायची ठरलं. मिटिंगच्या मुहूर्त गुरुवारी मिटिंग लावली नाही, ते म्हणले मिटिंग कॅन्सल झाली गुरुवारी मिटिंग. आणि त्यांनी शुक्रवारी मिटिंग लावली. शुक्रवारी मिटिंग लावली तर त्याच्यात देवस्थानचं कुठल्याही मुक्ताई देवस्थानचं त्या बोर्डावर कुठलाही उल्लेख नव्हता, फक्त ग्राम बैठक. आणि ग्राम बैठक घेताना पहिले विषय सगळे ग्रामपंचायतीचे होते, त्याच्यामुळे विषय ग्रामपंचायतीची मिटिंग अशी सगळ्यांना सर्व समाजाला वाटलं की ही देवस्थानची मिटिंग नाही, ही ग्रामपंचायती मिटिंग आहे, म्हणून कोणीही हजर राहिलं नाही आणि कोणालाही सांगितलं नाही त्यांनी.
त्याच्यामध्ये देवस्थानची नव्हतीच.
आणि ट्रस्टीला सुद्धा कोणाला सांगितलं नाही का बुवा ही मिटिंग आपली ठरलेली आहे, ह्या मिटिंगमध्ये तुम्ही सगळ्यांनी या. ट्रस्टीला कोणाला सांगितलं तर त्यांनी सांगावा.
नाही, म्हणजेच ती देवस्थानची मिटिंग नव्हती.
संचालकांना माहीत नाही आहे.
त्याच्यामुळे ती देवस्थानची मिटिंग नाहीच आहे ना.
मुळात
सुजित भाऊ, तुम्ही किती वर्षापासून संचालक आहे?
संचालक मंडळ त्या दिवशी बरखास्त.
संचालक तुम्ही किती वर्षापासून आहे? संचालक तुम्ही किती वर्षापासून आहे?
अरे नाही रे, ट्रस्टीला म्हणतो.
सुजित भाऊ, संचालक तुम्ही किती वर्षापासून आहे?
हां,
किती वर्षापासून संचालक आहे तुम्ही समाज मंदिरावर?
आत्ता मागच्या साधारण एक 5 वर्ष होत आले.
मग 5 वर्ष तुम्हाला 5 वर्षातल्या मिटिंगचं काहीच माहित नाही.
कुठल्या रेग्युलर मिटिंगचा विषय वेगळा आहे.
पण तुम्ही जे मागाशी म्हटले, मागाशी जे तुम्ही म्हटले मंदिरामध्ये का बुवा अनिकेत पाटीलनी आमच्यावर सुद्धा केस दाखल केलेली आहे, हा विषय 1.5 वर्षापूर्वीचा तुम्ही म्हटले 6 महिन्यापूर्वीचा आहे.
हां, हा विषय समोर आला 2021ला. मध्यंतरी कोरोनाचा काळ असल्यामुळे 2 वर्ष मिटिंग झाल्या नाहीत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर या अनिकेत पाटीलनी जो गुन्हा दाखल केला, हे आमची संमतीपत्र घेतलं गेलं. जेव्हा आपण चेंज रिपोर्ट पाठवतो त्याला संमतीपत्र लागतं. मागची जी बॉडी गेली, नंतर आमची नवीन बॉडीमध्ये आमची संमतीपत्र घेतली गेली आणि त्याला धर्मादायकडे जात असताना जे मंदिराचे कारभार बघत होते त्यांनी या गोष्टी आमच्या कानावर कुठल्या घातलेल्या नाही. दोन वर्ष कोरोनाचा काळ गेल्यानंतर काही गोष्टी उघड झाल्या, त्यांनी गुन्हा दाखल केल्यानंतर आम्हाला कळलं. तोपर्यंत आम्हाला वाटलं आम्ही संचालक आहे, त्याच्यामध्ये कुणी खोट्या सह्या केल्यात, काय केल्यात, त्याचा आमचा कुणाशी काही संबंध नाही आहे. त्यामुळं आम्हाला तिथं नक्की संचालक आहोत, आम्ही इथं मिटिंगला येतो, प्रोसिडिंगला आमच्या सह्या आहेत, परंतु वर काय कारभार झालात, आमच्या कुठं खोट्या सह्यांचा वापर झाला आहे, काय झाले, हे त्यांनी दाखल केल्यानंतर आम्हाला कळलं. जेव्हा पोलीस स्टेशनला बोलवलं गेलं तेव्हा आम्हाला कळलं, तोपर्यंत आम्हाला काहीच माहीत नाही.
एकनाथ शेठ, तुम्ही अध्यक्ष म्हणून राहिलेले आहात, हे खोट्या सह्यांचं प्रकरण नेमकं काय?
खोट्या सह्यांचं प्रकरण म्हणजे विकास तोडकरी आणि आपलं पाटे काय ना, राजू पाटे, ह्या दोघांनी बॉडी परस्पर बॉडी बनवून आणली पुण्यावर.
कोणी खोट्या सह्या कोणी केल्या होत्या आणि कोणाच्या केल्या होत्या?
खोट्या सह्या कोणी केल्या ते आम्हाला माहिती नाही, पण सगळ्या आमच्या सगळ्या सर्वांच्या खोट्या सह्या त्यांनी केले. म्हणजे तक्रार आम्ही नाही, काय
तुम्ही तक्रार दाखल केलेली आहे.
आम्ही कशाला
आलं आम्ही म्हणलो गावात हे वाद व्हायला नको मोठा, म्हणलो आम्ही गपचीप राहिलो त्याच्यामुळं.
आणि त्याच्यानंतर राजीनामे दिले. त्याच्यानंतर आपण
हां,
खोट्या सह्या करणं हा फार मोठा गुन्हा आहे, त्याचा गैरवापर होऊ शकतो इतर ठिकाणी, असं तुम्हाला वाटत नाही?
होऊ शकतो ना, पण आमचे त्यांनी सह्या केल्या आता आणि म्हटलं एवढी दुफळी होईल सगळी गावाची.
आमच्यावर गुन्हा दाखल आहे
हां,
पण तुम्हाला माहिती आहे का जितके ते गुन्हेगार आहेत ना तितके तुम्हीच गुन्हेगार आहेत, तुम्ही सुद्धा गुन्हेगार आहे, कारण तुम्ही सुद्धा सहन करताय, तुम्ही सहन का करता तुम्ही?
ना आमच्या परस्पर जर कोण हा आता गुन्हा दाखल झाला, त्याच्यानंतर असं ठरलं, आम्ही राजीनामे दिलेत ना, मी मगाशी सांगितलं
मग जर समजा एखाद्याने जर खोटी सही केली तुम्ही सहन का करता?
राजीनामे दिले
ना, आम्ही राजीनामे पण दिलेत, त्याचा वापर केलाय नाही केला ते पण माहीत नाही आम्हाला. तेव्हा असं ठरलं हे सगळं जर प्रकरण अंगाशी येत असेल तर आपण सगळ्यांनी राजीनामे देऊ. आम्ही मागे राजीनामे देऊन टाकलेले सगळ्यांनी.
तुम्ही राजीनामे दिलेले आहेत, त्यामुळे आता त्यांचा अधिकार आहे कोणाला सह्यांचा अधिकार द्यायचा, मग तुम्ही त्याच्यावर आक्षेप का घेताय आता?
तो राजीनामा दिल्यानंतर तो
त्यांचे पण आहे ना,
त्यांचे सह्या आहेत ना राजीनामे,
सगळ्यांचे राजीनामे झालेले आहेत, राजीनामे सगळ्यांचे झाले, त्यांच्याकडे
त्यांचे पण राजीनामा आहे.
त्यांचे पण झाले,
जमा आहेत, त्याचा वापर त्यांनी केलाय नाही केलाय आम्हाला माहीत नाही.
कोऱ्या कागदावर घेतल्या सह्या.
तोपर्यंत कारभार हे संचालक मंडळ पाहिलं असं ठरलंय, ते कारभार चालू आहे. हे मंदिर याचं समाज मंदिराचं काम थांबवता येत नाही, हे काम अजून अध्यक्ष उपाध्यक्ष या पद्धतीने चालेल. पण ते कोऱ्या काय दोन नाही घेतल्या
कोऱ्या कागदावर तुमच्या सह्या कोणी घेतल्या?
अशी मीटिंग नाही नाही मीटिंग झाली होती इथं, सगळे हा राजीनामे लिहिलेले नव्हते.
राजीनामे. राजीनामे लिहून दिलेले लिहून दिलेले आपण.
फक्त
काय झालं, विषय असा झाला की ज्या वेळेला ही खोट्या सह्या करून बॉडी तयार केली गेली हे ज्या वेळेला निदर्शनास आलं त्यावेळेला सगळ्यांची या ठिकाणी मिटिंग झाली.
हां.
अनिकेत पाट यांनी ज्या वेळेला गुन्हा दाखल केला त्यावेळेला सगळ्यांच्या ध्यानात आलं की बाबा या ठिकाणी झालेली जी काही चुकीची जी काही दाखल झालेली विषय होते त्यामध्ये सगळ्यांचा त्याच्यामध्ये सहभाग असल्या कारणानं या ठिकाणी विषय झाला की बा या अशा प्रकारे चालत असलेल्या गोष्टींसाठी तुम्ही सगळ्यांनी राजीनामे द्यावे.
चुकीची गोष्ट.
मी स्वतः मांडलेला विषय होता आणि त्याच्यामुळे सगळ्यांचे राजीनामे त्या ठिकाणी आपण घेतलेले आहेत,
काही लोक राजीनामे देत नव्हते म्हणून सरसकट सगळ्यांचे
सगळ्यांनी
सगळ्यांनी राजीनामे.
राजीनामे घेतले आम्ही.
सगळं सांगितलं कुठं.
आणि आता आम्हाला शंका अशी आहे की मागच्या वेळेला खोट्या सह्यांची झालं, आता या वेळेला खऱ्या सह्या एक वेगळ्या कारणासाठी त्या ठिकाणी आपण दिलेल्या आहेत, त्याचा वापर त्या ठिकाणी जर झाला तर पुन्हा एकदा तीच प्रवृत्ती आणि तीच वृत्ती त्या ठिकाणी जर झाली तर मग अडचणीत येऊ शकतं देवस्थान.
आपली नेमकी आता मागणी काय आहे आणि मग असं जर झालं तर पुढची आपली पावलं काय आहेत?
असं होऊ नये याच्यासाठीच आपण गाव मिटिंग आणि तातडीने गाव मिटिंग घेऊन त्याच्यासाठी झालेला मगाचा जो काही ठराव आहे, मगाशी आपण चर्चा करताना जो ठराव झाला आहे त्या ठरावामध्ये आपण ते कॅन्सल केले, दादांनी ते डिक्लेअर केले, त्याला सगळ्यांनी मान्यता पण दिलेली आहे.
डीके आत्ताची देवस्थानची बॉडी आहे, तुमच्यापैकी किती जण त्या बॉडीवर आहेत?
कोणत्या देवस्थानच्या
देवस्थानची बॉडी सांगतो
आता सध्या
आमच्यापैकी 3 जण आहेत, त्या 3 जण आहेत.
4 जण, 1 2 3 4.
आत्ता सध्या
अच्छा, देवस्थान देवस्थान
देवस्थानची बॉडी अशोक देवराम पाटे आहे, मी आहे आणि मुरलीधर फुलसुंदर आहे.
मुरलीधर
आत्ता जे अध्यक्ष म्हणून काम करतात तुमच्या सर्वानुमते त्यांना अध्यक्ष म्हणून निवडण्यात आलंय?
नाही नाही नाही, मी सांगतो काय स्टोरी झाली.
असं कधीच झालेलं नाही.
पूर्वी पंचवार्षिक यांनी बॉडी द्यायच्या अगोदर मी अध्यक्ष होतो देवस्थानचा आणि DK सचिव होता, उपाध्यक्ष आणि दुसरं कोण सचिव होतं, विकास तोडकरी सचिव आणि मुरली
उपाध्यक्ष
नाही, विकास नव्हताच त्या बॉडी.
फुलसुंदर नाही ना, हा दयानंद पाटील सचिव, विकास तोडकरी नंतर त्यांनी नाव घातलं
हा,
नाही.
आणखी कोण होतं, मुरली फुलसुंदर, असे 5 नावं होती.
ती खोट्या बॉडी नाव.
आणि नंतर जे काय केलं आणि त्यांनी कशी बॉडी केली, कोण अध्यक्ष, कोण उपाध्यक्ष, कोण सचिव हे आम्हाला माहिती सुद्धा नव्हतं. हे नंतर ज्यावेळेस हे प्रकरण झालं, हे कोर्टात पोलीस स्टेशनला गेलो त्याच्यावर आम्हाला कळलं. आणि मला आता कुणीतरी टाकलं का बुवा हे अशी बॉडी आहे, आम्हाला माहिती सुद्धा नाही की समाज मंदिराच्या बॉडीत कोणाला कोणाला घेतलं होतं. देवस्थानची समजा आम्हाला माहीत झालं की 5 लोक आपण आहे, पण समाज मंदिराची कोणाला कोणाला घेतलं ते आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं.
मग पाटील साहेब प्रश्न पुन्हा पुन्हा तिथंच येतो का तुम्ही संचालक असून तुम्हाला माहित नाही, हे चाललं म्हणजे तुम्ही सावकार झालं म्हणून.
नाही नाही, देवस्थान नाही, देवस्थान नाही, समाज मंदिराची
जरा ऐका,
अहो, हे नंतर उघड झालं ना, जेव्हा गुन्हा दाखल झाल्यावर नंतर उघड
नंतर उघड झालं ना.
नंतर उघड झालं, गुन्हे पण दाखल आहेत ना त्याच्यामध्ये.
झालं ना.
हे जे झालं, हे जुने संचालक हे यांना कोणालाही माहित नाही. परस्पर कोणी का ठराव करतील, ठराव करतील तर देवस्थान आमच्या मालकीचं आहे म्हणून म्हणतील, त्याला काढतंय.
8 महिन्यांनी आम्हाला माहिती झालं.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, तुम्ही जे म्हणता की राजीनामे दिले तुम्ही सगळ्यांनी, तर ते मासिक मीटिंगमध्ये दिले का तुम्ही?
हो हो, मासिक
प्रोसिडिंग तुम्ही करून घेतलं होतं त्यावेळेस.
ते काय झालं, तो जो प्रश्न निर्माण झाला होता, अनिकेत पाटीलनी गुन्हा दाखल केला होता, बरोबर.
तो विषय वेगळा आहे.
त्या अनुषंगाने काय झालं, त्याच्यानंतर काय झालं, काही नवीन संचालक घेतले गेले त्याच्यामध्ये. संजय पप्पू चोरडे असतील, धर्मेंद्र गुंजाळ असतील, आरिफ आतारचा भाऊ मोमीन आतार असेल, दीपक डेरे असतील, काही नवीन संचालक घेतले गेले, आम्हाला माहीत नाही.
नारोडकर,
हे परस्पर यांनी जे काही तिथं केलं, नवीन संचालक घेतले, नंतर ते अनिकेतने केलं, सगळं उघड आलं. नंतर उघड झाल्यानंतर मग ही लोक, काही लोक त्यांना त्रास व्हायला लागला, पोलीस स्टेशनवरून फोन आले, चौकशा झाल्या, बोलवलं गेलं. त्याच्यानंतर हे प्रकरण कुठेतरी शांत करायचं म्हणून मग एक काय म्हणले, आपण सगळ्यांनी राजीनामे देऊन टाकू. त्याच्यामध्ये नवीन जे घेतले त्यांचे पण राजीनामे जमा आहेत ना.
नाही, पण ते प्रोसिडिंग तुमचे घेतलेत का ते?
कुठं रेकॉर्डला असतील का ते?
रेकॉर्ड आहेत का? रेकॉर्ड
आता बघायला लागतील. आता हे
तुम्ही जरी राजीनामे दिले तरी प्रोसिडिंगचं पाणी झालं
राजीनामे फक्त आमच्याकडनं लिहून घेतले, त्याचा वापर केलाय नाही केलाय अजून माहीत नाही. कारण
ते मागून घ्या ना की प्रोसिडिंगला आहेत का?
ते
धर्मादायच्या नियमानुसार काय होतं, नियमानुसार तुम्ही जरी राजीनामे दिले नसते तरी ते अध्यक्षांनी सबमिट करून ते
त्याच्यानंतर काय झालं, प्रकरण थोडं शांत झालं. त्याच्यानंतर परत काय झालं पुढं काय माहीतच नाही.
प्रोसिडिंग मागून घ्या ना तुम्ही.
असं नाही, ते प्रोसिडिंग असेल ना.
पूर्वीपासून असं आहे, या यात्रा कमिटीची जी मीटिंग असते याला सगळेच असतात, याला अध्यक्ष एक नसतो. मला 80-90 वर्षापासून माहिती आहे, नारायण शेठ फुलसुंदर कॅशियर होते, अध्यक्ष असं कोणीच नव्हतं. त्याच्यामध्ये बबन कोकणे, धोंडो शेठ भुजबळ, धर्माजी खैरे, जिजा मास्तर, असे 4-5 लोक होते. पण त्याच्या अध्यक्ष म्हणून कोणीच नव्हतं.
कारभार छोटा होता,
ते तुमचा काय होतं आता धर्मादाय करणार आहे, हे ट्रस्ट आहे तुमचा आता, आता हे लिगली, पण त्याला तुम्ही राजीनामे दिले म्हणून लगेच तुमचा कारभार सुद्धा असं नाही ना.
ते ऑन रेकॉर्ड
त्याला प्रोसिडिंग हे धर्मादायची परवानगी लागते की त्याला सबमिट करावं लागतं.
ते मंजूर व्हायला पाहिजे ना.
याची माहिती घ्या तुम्ही पहिली.
घेऊ ना.
एप्रिल पर्यंत आहेच ना ते.
पण मुदत
राजीनामे दिलेत ना.
नाही, पण कागदोपत्री आज एप्रिल पर्यंत त्यांचं हे आहेच ना.
तेच ना मग.
चोवीसच्या चौथ्या महिन्यापर्यंत हेच येतात.
जे 2016
ते म्हणतात बरखास्त केली ना आम्ही.
2016 साली
प्रश्न काय आहे?
घेतला
दोघं दोघं बोलतात, ऐकू येत नाही. दोघं दोघं बोलतात, ऐकू येत नाही.
ऐका.
सुजित भाऊ, सुजित भाऊ, एक मिनिट.
सुजित भाऊ.
सुजित भाऊ, मंदिरामध्ये आता जे राजकारण चालू आहे याला नारायणगाव ग्रामपंचायत जी निवडणूक झाली त्याची पार्श्वभूमी आहे.
नक्कीच थोडासा असा वास येतोय, कारण 30 तारखेला आमची मिटिंग झाली. 30 तारखेला, 30 नोव्हेंबरला ग्रामपंचायतचा निकाल लागला 6 तारखेला. त्याच्यानंतर 3च आठवड्याने ही मिटिंग लागली देवस्थानची, जी रेग्युलर मिटिंग असते. त्याच्यामध्ये तर असा कुठला विषय नव्हता. त्याच्यामध्ये फक्त एकच विषय निघाला होता का पुढच्या आठवड्यामध्ये आपण मिटिंग घेऊ, तो रस्ता करायचा आहे. मिटिंग म्हणजे कुठली संचालक मंडळाची.
कॅलेंडर पण पाहिलं गेलं, गुरुवारी मिटिंग ठरवू ठेवू असं पुढच्या गुरुवारी असं ठरलं, त्याच्यामध्ये आपण ते रस्त्याचा प्रश्न घेऊ असं ठरलं आणि त्या संदर्भात आपण एक गाव बैठक लावू असं ठरलं होतं. तर त्यांनी ते गाव बैठक लावली, पण त्याला मुक्ताबाई काळोबा देवस्थानचा कुठे उल्लेख नाही. मी तेच सांगतोय परत परत, तुम्ही पाहिलं असेल किंवा त्याचे मेसेज असेल, मी तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांच्याकडे मिळतील, माझ्याकडे पण मिळेल. ते मेसेज व्हायरल केले, त्याच्यामध्ये सुद्धा असं केलं, नारायणगावच्या विविध विकास कामासाठी विविध समित्या नेमण्यांची नियुक्त करणे, याच्यामध्ये मुक्ताबाई काळोबा देवस्थानचा कुठे उल्लेख नव्हता. त्यामुळं आम्हाला बऱ्याच जणांना वाटलं की हा ग्रामपंचायतचा विषय असेल, मग तिकडे देवस्थानचा विषय नसल्यामुळे बरीचशी लोकं आली नाही.
एकनाथ शेठ आत्ता जे अध्यक्ष आहेत, मग हे स्वयंघोषित अध्यक्ष आहेत का?
नाही,
स्वयंघोषित
उपाध्यक्ष ना.
ते मला अधिकार दिले. आता हा प्रॉब्लेम आला होता, यांनी यांच्या खोट्या सह्यांनी बॉडी केल्यामुळं यांचा हात अडकला होता, सगळ्यात पहिली गोष्ट. म्हणून आता कुठंतरी सगळ्यांना सावरून घ्यायच्या ते म्हणले सध्या तुम्ही बघा, आणि हे असंच चाललंय मग त्याच्यामुळे.
परंतु आता ते जरी अध्यक्ष असले तरी सह्या मात्र सगळ्या देवस्थानचे तुम्हीच करून
सह्या मी माझी आहे, अशोक पाटेंची.
आता कारभार तुम्हीच पाहताय?
हा, मीच बघतो सगळं देणं घेणं बिणं.
मग यांच्या हातात कारभार आहे, मग यांच्या हातात कारभार आहे, हे मिटिंग बोलू शकतात ना मग.
हा? मीच करतो.
हे जर अध्यक्ष आता कारभार हे पाहतात, मग मग ही मिटिंग मग बेकायदेशीर कशी होऊ शकते मग?
मी आज करीत नाही, 15 वर्ष
मग तुम्ही कायदेशीर का नाही मिटिंग बोलवली? मग तुम्ही काय काय केली मग?
कोणती?
तुम्ही जर म्हणताय ना, हा बघा नाऱ्याच्या दोन बाजू आहे, त्यांनी कायदेशीर नाही केलं, मग तुमच्याकडे अधिकार असेल तुम्ही मग कायदेशीर करा.
कसं काय कायदेशीर म्हणजे काय?
कायदेशीर काय? ग्रामस्थ बोलवायचे, ती
बोलवलं ना आम्ही.
आम्ही बोर्ड लावतानाच मुक्ताबाई काळोबा एकच विषयाची मिटिंग लावली आम्ही.
बोर्ड लावून कायदेशीर घटनेनुसार होतं का?
नाही, नाहीच ना मग.
तुमची बेकायदेशीर आहे ना. जर समजा यांना अधिकार असेल,
तुम्ही पत्रकार परिषद बाहेर घेता का चर्चा करता की तुमचा विषय काय तो सांगा पत्रकार. पहिला तो विषय सांगा.
एक प्रश्न आमचा असा आहे, तुम्ही जर म्हणता ना त्यांनी घटनेनुसार केलं नाही, तुमच्याकडे अधिकार
विषय घटनेचा नाही, विषय कशाचा नाही, विषय घ्या.
हो, मी तुम्हाला एक मिनिट हो, ऐकून घ्या.
तुम्ही काय म्हणता एक टायमाला
तुम्ही meeting
तुम्हाला एक काम करा,
एक
तुम्ही देवस्थानचे कोण आता तुमच्या म्हणण्यानुसार कोण अध्यक्ष उपाध्यक्ष तुम्हाला काय वाटतंय त्यांना जाऊन सगळे प्रश्न विचारा, सभासद यादी मागवा, घटना मागवा, सगळे मागवा, सगळं तुम्हाला मिळेल.
तुम्ही म्हणताय घटनेनुसार चाललं पाहिजे, तुम्ही थोडं घटनेनुसार राहिलं त्याला पण लिगली बेसेल ना.
इथं
एक मिनिट, मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो ना. हे आपलं धर्मदाय मंदिराचे ही गावची ट्रस्ट आहे, याला सभासद संख्या किंवा इतर घटना वगैरे ही काही अजून याला हे नाही, एक नियमावली याला जास्त नसती, याला नियमावली धर्मदाय ट्रस्ट आयुक्ताची जी असती त्या संपूर्ण गावानी या मंदिराला ज्यांची जते जते म्हणून आपण पूर्वीपासून काम पाहतोय, त्या जथ्यांनी सगळ्यांनी एकत्र यायचं, त्यांनी त्यांचे प्रतिनिधी नेमायचे, ज्या ज्या जथ्यांचे वेगवेगळे जे आहेत ते, आणि ते प्रतिनिधी आपले इथं द्यायचे आणि त्यानुसार त्याच्या मिटिंगा, विषय, कामकाज हे पाहले जाते.
घटना आहे.
याला अधिकृत बेकायदेशीर, यांची बेकायदेशीर आहे, त्यांची कायदेशीर आहे, याला कुठलाही हा अधिकार आणि आधार नाही. कुणी उठल उद्या गावातला कुणी येईल म्हणून ही मिटिंग बेकायदेशीर झाली, हे तुम्हाला मान्य आहे का कुणाला?
नाही.
हे कुणालाही मान्य नाही. कुणी एखादा क्ष व्यक्ती येईल सही करील, मी माझ्या सहीने ही बॉडी नेमतो, हे असं नाही.
तुम्हाला सत्य परिस्थिती सांगितल्यावर यांना का मान्य होत नाही?
हे गावात ज्या वेळेस यात्रेच्या नंतर दुसऱ्या दिवशी मिटिंग होती, त्या मिटिंगमध्ये संपूर्ण जते उपस्थित असतात, त्यात हिशोब होतो, यात्रेचा हिशोब होतो, पुढल्या वर्षीचे जे काय ठरले यात्रेचे असेल त्याचं नियोजन थोडंफार होतं आणि समाज मंदिर ट्रस्टचं जे काय कामकाज असेल त्याचा सगळा हिशोब काव घेऊन दर
गावासमोर दिला जातो.
पंचवार्षिक नंतर जे ज्येष्ठ व्यक्ती वगैरे असतात ते ठरवतात बॉडी कोणती असेल आणि त्यानुसार ते कामकाज चालतं. पण मध्यंतरी सगळ्या नारायणगावचं वातावरण सगळ्याच्या बाबतीत दूषित झालं, राजकारणाच्या बाबतीत दूषित झालं, समाजकारणाच्या बाबतीत दूषित झालं, सगळी दुही झाली आणि त्याच्यात एकमेकावर कुरघोडी करायच्या कारणात लोक कोण बॉडी बदलते, कोण काय करते, तर त्यानुसार ते सगळं हे सगळं बदली झालं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.